गाफील राहायचं नाही. सावध असा. लपवून ठेवलेली सगळी शस्त्र व्यवस्थित ठेवा. हलगर्जीपणा चालणार नाही. ठिकाण, वेळा, संकेत यावेळी चुकता कामा नये. आधी आर्यसच्या बाबतीत जे घडलं ते आता पुन्हा घडता कामा नये. परवलीचा शब्द ध्यानात ठेव. गोंद्या आला रे.
ठाई ठाई दैत्य मातला आणि संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू, हातात आई घे, फळतीच आज संबळाला घे.
हे भारत माते, तुझ्या पायातील पारतंत्र्याच्या शृंखला मुक्त करताना अनेक जन्म खर्ची पडले तरी बेअंत, पण या हिंदुस्थानाला स्वतंत्र करूनच राहू. भारत माता की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
टिळक महाराज, गणेश खिंडीतला गणपती पावला.
एकाच घरातील तीन भावंड एकाच वेळी पवित्र ग्रंथ भगवद्गीतेस डोक्यावर ठेवून भारत मातेसाठी फासावर गेली. अशी एकमेव घटना.